स्वामींची नित्यसेवा नाही जमल्यास काय करावे? नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींची नित्यसेवा नाही जमल्यास काय करावे? आपले स्वामी हे भक्तीचे भुकलेले आहेत. आपल्या घरात जर स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर प्रत्यक्ष स्वामीच घरात वास करत असेल त्याचा अनुभव येतो. घरात वडीलधाऱ्यांचा आधार आहे असे वाटते. भीती मनात राहत नाही. राहिलीच कशी? कारण आपल्या स्वामींसमोर स्वामींचे ब्रीदवाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. मग भीतीला जगाचा उरणारच नाही. स्वामी परमदयाळू आणि कृपाळू आहेत. आपल्या हाकेला धावून येतातच. एकमेकांचे अनुभव आहेत, अनेकांचे अनुभव आहेत. तसेच त्यामुळे ते स्वामींजवळ जाण्याचा आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्याचा सगळ्यात साधा, सोपा, सरळ, महत्त्वाचा आणि उत्तम मार्ग म्हणजे स्वामींचा श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी म्हणजेच 6 अक्षरी मंत्र जप करणे होय. बाकी सेवा जमली नाही तरी चालेल, पण श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप मात्र अतिशय श्रद्धेने करणे गरजेचे आहे. त्यासाठी जपमाळ हातात असायला हवी. तुम्ही मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसून राहणे गरजेचे आहे असे काही नियम अटी नाहीत. अगदी हिंडत फिरत कामे करत जा, जरी तुम्ही हा जप केला तरी चालेल. ह्यासाठी विश्वास, श्रद्धा महत्त्वाचे आहे, कारण हा मंत्र म्हणजे पूर्ण परब्रह्म स्वरूप आहे, संजीवनी आहे आयुष्यात. त्याची अशी धारणा मनात ठेवून आपण ह्या मंत्राशी एकरूप झाले पाहिजे, गुंतून राहिले पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.